तर आज आपण मराठीतील एक अतिशय महत्त्वाचा भाग पाहणार आहोत, तो आहे उपसर्ग घटित शब्द आणि प्रत्यय घटित शब्द. तर आधी पाहूया आपण उपसर्ग घटित शब्द. ठीक आहे. तर उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय? तर शब्दाच्या पूर्वी उपसर्ग लागून तयार होणारे शब्द जे असतात त्यांना उपसर्ग घटित शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, हा शब्द आहे अपयस. यामध्ये मूळ शब्द आहे यस. कोणता? यस. आणि हा जो अप आहे हा आहे उपसर्ग. काय?
उपसर्ग.
उपसर्ग. काय?
उपसर्ग.
म्हणून तो शब्द तयार झाला अपयस, म्हणजे हा उपसर्ग घटित शब्द आहे. आता मला सांगा, हा दुसरा शब्द आहे संभाषण आहे ना, तर या ठिकाणी मूळ शब्द कोणता असेल आणि उपसर्ग कोणता लागला आहे? सम, बरोबर. नंतर आहे निर्धन. यामध्ये मूळ शब्द कोणता आहे? धन. आणि उपसर्ग कोणता लागला आहे? नीर. व्हेरी गुड, इथं लागला आहे नीर. या ठिकाणी उपसर्ग कोणता लागला असेल? ज्ञान उपसर्ग लागला का? वी. ज्ञान हा मूळ शब्द आहे, तर वी हा उपसर्ग, बरोबर आहे. यानंतर बघा, प्रत्यय घटित शब्द म्हणजे काय? तर शब्दाच्या नंतर म्हणजे पुढे प्रत्यय लागून तयार होणारे जे शब्द असतात त्यांना प्रत्यय घटित शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, रसिक हा शब्द आहे. यामध्ये मूळ शब्द आहे रस आणि इक जो आहे तो आहे प्रत्यय. काय लागला आहे? प्रत्यय इक. मग झाला रसिक. आता हा शब्द आहे जमीनदार. या ठिकाणी कोणता प्रत्यय लागला असेल? दार. जमीन हा मूळ शब्द आणि दार हा प्रत्यय लागला आहे. या ठिकाणी धनवान शब्द आहे. या ठिकाणी मूळ शब्द कोणता आहे? धन. आणि प्रत्यय कोणता लागला आहे? वान. छान. तर हे प्रत्यय घटित आणि उपसर्ग घटित हे दोन्ही अतिशय महत्त्वाचा भाग आहे मराठी व्याकरणातील. ठीक आहे.